जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लासलगाव APMC कृषी उत्पन्न बाजार समिती, लासलगाव, जिल्हा नाशिक येथील कांदा बाजार भाव 10 ऑगस्ट 2024 रोजीच्या शनिवारचे. लासलगावमध्ये मोकळ्या कांद्याचे लिलाव असतात. आवक झाली होती 200 नग. 200 नगाची आवक झाली होती म्हणजे 3500 क्विंटल. बाजारभाव हे कमीत कमी 1800 रुपये प्रति क्विंटल असा कमीत कमी बाजारभाव लासलगावमध्ये पाहायला मिळाला, तर जास्तीत जास्त 3256 रुपये असा जास्तीत जास्त बाजारभाव होता. तर सरासरी 3200 रुपये, एकंदरीत 32.5 रुपयापर्यंत जास्तीत जास्त मोकळ्या कांद्याला आज लासलगाव APMCमध्ये कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले. हे होते सकाळ सत्राचे कांदा बाजारभाव. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.